भगत अभी सोया था, उठ गया है. आएगा कॉल पे? एक मिनट में उठ गया. स्नेक का कॉल आया है. इधर देख, तेरा मुंह दिखा ले. नहीं धोएगा क्या? पकड़ेगा क्या? क्यों इतना स्नेक के ऊपर प्यार है तेरा? हाँ हाँ, संसार करने के लिए सांप पकड़ना जरूरी है क्या? हाँ, चले.
हा या.
गाडीवर. मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. गावातला कॉल आहे. कोणीकडल्या बाजूला आहे दिनू काका?
मांडूळ तर नव्ह ना?
मांडू मित्रांनो, मांडूळ साप आहे. शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थानं मित्र. दिनू काका, काय ओळखल नाही, एवढी काठी घेऊन उभारला. हा होय, कुठला साप आहे दिनू काका? या इकडं.
जायला तो.
धर जा, जा मार उडी बघ. आण त्याला इकडे बाहेर आण. अहो, साधा साप आहे, मांडूळ साप आहे, बिनविषारी. ओळख. कोंबड्या ओरडत्यात सापाला. इकडे जर त्याला काढू लागा.
त्या कुरुड्याखाली सगळं हेच झालं या. क्या रे, क्या हो गया भगत?
जाम पकडले बिळात.
भुईमध्ये जाम पकडलंय. ती ही करा दिनू काका, त्याला तिथं अडकलंय काय बघ. स्टिक देऊ का रे बाळा? तुम्हाला ओळखायला पाहिजे होतं दिनू काका, मांडूळ साप आहे तो.
अरे तोंड नुसतं ही करते, पण काय आहे ते कळलं पाहिजे का नाही?
तुम्ही बघितलं तर काळं त्वचेवरनं ओळखतं या. त्याचा मळा शेजारीच आहे दिनू काका. गोटा असेल तर सावधगिरी घेणे गरजेचं आहे. तिथं होलच आहे रे त्याचं, मोकळं ठेवलंय त्या दिनू काकाने गॅप. अहो बघू ते त्याला उकरून द्या, त्याला जावा सावकाश. ती पाटी काढा, काढा तिथलं ते. धर तिथं दाबून बघत जाऊन देऊ नको. ती काढा तिथलं, तिथं काय आहे खाली काढा ती फरशे. हां, हलवा ती फरशे, काढा फरशे. या ना बघत बघत. आणि मित्रांनो, बिनविषारी सर्प येतोय. दिनू काका, माझ्या मते 100% हा बिनविषारी सर्प आहे. तुम्ही कोंबड्याला भेला, तुम्हाला त्वचा दिसली नाही.
मी शेण भरायला आलो, कोंबड्या उडायला लागल्या म्हणून दिसतंय जर का नाही.
दिसलं तुम्हाला, एकदम मोठं दिसलं तुम्हाला, साप कोणता हे लक्षात आलं नाही. त्यामुळे पण मांडूळ असतं तर तुम्ही गेला नसता.
मग कशा मी मागं
धरा ते त्याला आणि तिकडं चांगलं रानात सोडा, हे गरजेचं आहे आपल्याला. हे नको याला दिनू काका बाहेर सोडायला. बघा, हा बिनविषारी साप येतो, तुमच्या लक्षात आलं. आणि एक तोंड आहे ह्याला.
काय दोन असते ते.
आणि दोन कुठं असते ती बघा, दाखवा. काय तर तुम्ही पण बोला. दोन आहे, दाखवा बघू. माझी स्टेट नावावर करतो, दाखवा, दाखवा की दुसरं तोंड. दिनू काका, दाखवा की दुसरं तोंड. हे दाखव बघत ते कुठं आहे. हा ते
दोन दोन असले.
कुठं दोन तोंड कुठं हागायचं कुठनं ते दाखव की ते तोंड ते कुठं आहे, दाखवा. हा दाखवा, दाखवा, चेक करा बघू. हाय हाय का सांगा की, हाय का ते दे दिनू काकांच्याकडे.
झाड असल्यामुळे वाढते ते.
आणि दिनू काका चांगल्या रानात सोडा, पुन्हा मारू नका. सोडा, चला तिकडे एका ठिकाणी सोडूया. काय करत नाही हा साप, चांगल्या मऊ जागेला सोडा. ऐकत नाही आमच्यात शेतकरी भगत. इकडे इकडे हत्ती घासात सोडा, मऊ राहून दे जागे. मग कुठं सोडूया? अहो दिनू काका राहून दे इथं जवळ, मऊ जागा आहे त्याला. आणि मित्रांनो, शेतकरीला समजावून सांगून ऐकतेत. माझ्या भागात सापाचं प्रबोधन असल्यामुळं मांडूळ आहे हा बिनविषारी सर्प येतोय, याच्यापासून कोणालाही धोका नाही. सोडून वनमधला आहे आणि कोंबड्यांच्या खुरड्यात आल्यामुळं आता तिकडे घर आहे, तिकडे नको, इकडे इकडे सोडा. त्या गंजी पैसे द्या सोडून, राहून दे. हा, जाऊन देत ना आता. ह्याच्यापासून काय धोका नाही. काय म्हणजे काय, हा बिनविषारी सर्प आहे, कळलं? छान आहे बघा, है ना? काय याच्यापासून धोका नाही. सुंदर सेफ जाऊन गंजीच्या खाली बसला. आणि दिनू काकांचं अभिनंदन. सोडूया म्हणल्यावर त्यांनी ऐकला आणि हा साप सोडलेला आहे.
मी आल्यावर पाठी भरायला कोंबड्या लय वर येईन करताना बघतो, ते खाली काय दिसेना.
नाही, दक्षता अशीच घेणं गरजेचं आहे. आणि साप.